तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
श्री गणेशाय नमः. श्री विठ्ठल व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी रुक्मिणी देवी यांचा शुभ मंगल विवाह सोहळा माघ शुक्ल 5, वसंत पंचमी, वार रविवार, दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजताच्या शुभ मुहूर्तावरती करण्याचे योजिले आहे. तरी सर्वांना या विवाह सोहळ्याचे अगत्याचे आग्रहाचे निमंत्रण. आपले नम्र व निमंत्रक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती, पंढरपूर. विवाहस्थळ सभा मंडप, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती, पंढरपूर. वेळ दुपारी 12 वाजता. शोभायात्रा सायंकाळी 5 वाजता प्रदक्षिणा मार्गावरून. भोजन व्यवस्था अन्नछत्र, तुकाराम भवन, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती, पंढरपूर. भोजन वेळ दुपारी 12 ते सायंकाळी 7.
सकलांची आई, साता जन्माची पुण्या.